भीमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियनच्या माध्यमातून सुरू असलेल्या या आपल्या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने पाठिंबा देतो. माझं शिक्षण सुद्धा याच विद्यापीठात झालंय. 23 वर्ष झालं लढतायत. आज 23 वर्ष झालं एखादा लढा लढला जातो आणि त्याला न्याय मिळत नाही. म्हणजे एवढी ढिसाळ आणि एवढं असणार संवेदनहीन इथली जी काही प्रशासनिक यंत्रणा, याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. ही खेळ तरी किती करणार आहेत? जवळपास 443 कर्मचारी आहेत. म्हणजे आमच्यासाठी वेगळा नियम आणि जे तुम्ही 47 कामगारांना जाहिरात न काढता विद्यापीठ निधीतून एकत्रित वेतनावर नियुक्त्या दिल्या, ते काय तुमच्या जावई लागतेत का कोण लागते याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आज 9 दिवस झालं तरी उपोषण सुटत नाही. आज मी आया बहिणींचे चेहरे बघतोय. एकीकडे लाडक्या बहिणींचं असणार नाटक सांगायचं, 3-3 हजार रुपये आलेत म्हणून तिकडं एक चुकीच्या पद्धतीने वातावरण तयार करायचं. मी एकनाथ शिंदे आणि चंद्रकांत पाटलाला विचारतोय की का रे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात ज्या आमच्या बहिणी बसलेल्या त्या तुमच्या लाडक्या नाहीत का? आज 13 दिवस, 9 दिवस झालं त्या इथं बसलात. कुटुंब आहे, लेकर आहेत, बाळ आहेत, चेहरे सुकले सगळ्यांचे, तरी न्याय मिळत नाही. पण आम्हाला भेटायला कुणी येत नाही, आमचा आवाज यांना समजत नाही आणि हा अन्याय कामगारावरती विद्यापीठाच्या माध्यमातून सुरू आहे. हा लढा अतिशय महत्वाचा लढा आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी आम्हा बहुजनांना नाकारलं जात आहे अशी स्थिती आहे. कोणतं काम करत नाहीत तुम्ही? हे नावाला बसलेले आहेत, इथले काही विद्यापीठाच्या मार्फत लागलेले नावाला आहेत. खरा विद्यापीठ जर कोण चालवित असाल तर तुम्ही चालवतात, तुम्ही चालवतात खरं विद्यापीठ. विद्यार्थी म्हणून आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे. त्या काळजीने तुम्ही विद्यापीठ चालवताय, त्या आत्मीयतेने तुम्ही विद्यापीठ चालवताय की कधीतरी या असणाऱ्या झोपलेल्या गेंड्याच्या कातडीच्या बहिऱ्या व्यवस्थेला जाग येईल, कधीतरी आम्हाला न्याय मिळेल.
कधीतरी आमची दया येईल म्हणून अतिशय प्रामाणिकपणे तुम्ही काम करत आला. कधी तुम्ही असणारा भ्रष्टाचार केला नाही, कधी या ठिकाणी विद्यापीठाला तुमच्या माध्यमातून कधी गालबोट लागलेलं नाही. तुम्ही या विद्यापीठाची शान वाढवण्याचं काम केलंय आणि हे मात्र झोपलेले अशी स्थिती झाली. घाबरू नका, हा लढा आपण तीव्र करणार आहेत. आणि किती सोपी मागणी हो, ही काय मागणी आहे काय? फक्त आम्हाला कंत्राटच्या थ्रू देऊ नका, ती थेट तुम्ही द्या अशी असणारी आमची मागणी. कंत्राटदार कोण आहे आणि कशासाठी त्याचे लाड पोसले जात आहेत आणि कशाला आमच्यावर लादलं जात आहे? त्या कंत्राटदाराला रद्द केलं पाहिजे आणि विद्यापीठाने थेट आमच्या अकाउंटमध्ये आमचा पगार टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये किमान वेतनचं धोरण नाही. आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामगारांच्या कायद्याला या ठिकाणी फॉलो केलं जात नाही आणि सातत्याने या ठिकाणी आम्हाला आमचा वापर केला जातो अशी स्थिती आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणचे मंत्री असतील चंद्रकांत पाटील यांच्यापर्यंत हा विषय मी घेऊन जाणार आहे आणि त्यांना इशारा देतोय की जर का या 443 कामगारांची मागणी तात्काळ मान्य केली नाही तर शाई याच्या आधी मारून झालेली ती आता घाबरतय शाईला, आता शाई येणार नाही. कामगार परेशान आहे आणि या कामगारासाठी चंद्रकांत पाटलाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही ही भूमिका आम्ही तुमच्या का सहन करायची? ही व्यवस्था एवढी या ठिकाणी निर्दयी निर्दयी बहिरी झालेली आहे की तुम्ही एवढ्या दिवसापासून आंदोलन करताय, भेटायला कुणी येत? किती स्थानिकच्या पुढारी भेटायला आले, किती आमदार, खासदार, मंत्री या ठिकाणी भेटायला आले, किती पालकमंत्री या ठिकाणी भेटायला आला, कुणी भेटायला आलं नाही. आमच्याकडे कृतज्ञता सोहळा पार पडला एकनाथ शिंदेचा. पालकमंत्र्यांनी आणून त्यांना कृतज्ञता सोहळा झाला. अरे, याच्यात बसलेले सुद्धा दलित आहेत, बाबासाहेबांचे लेकर आहेत, फुलेंचे लेकर आहेत, शाहूंचे लेकर आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकर आहेत. आणि ते 9 दिवसापासून फक्त म्हणतायत की कंत्राट बाजूला करा आणि विद्यापीठाने डायरेक्ट पैसे पाठवा. एवढी छोटी मागणी सुद्धा 9 दिवस झाले होत नाही. माझी असणारी पॅन्थर म्हणून तुम्हाला साथ आहे. विद्यापीठ आणि पॅन्थरचं नातं वेगळं आहे. या माध्यमातून कुलगुरूंनी लक्षात घ्यावं की जेव्हा जेव्हा पॅन्थरची एंट्री झालेली आहे, कोणताच मुद्दा इथं टिकलेला नाही, फक्त पॅन्थर टिकलेला, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
आणि आता आमची एंट्री झालेली आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा तात्काळ मार्गी लागला पाहिजे, अन्यथा आक्रमक आंदोलन याच विद्यापीठात अचानकपणे छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून. अरे, कशाची वाट बघताय? या 443 कर्मचाऱ्याला 15,000, 17,000 रुपये देताय. 15,000 आणि 17,000 रुपयात कुणी जगू शकतं का? 10,000, त्याच्यात ते कंत्राटवाला खात असत. 10,000, त्याच्यात ते कंत्राटवाला खात असत. काम करायचं तुम्ही आणि सोनं घालीन त्याची बायको. एवढ्या 10,000त जगणं होतं? तुम्ही अरे आम्हाला गौंडी म्हणून जरी नोकरी दिली असती तर गौंड्याला किती रोज आहे? 700 रुपये. सात जो झाला महिन्याचा पगार किती? अरे गौंडी 21,000 कमीतोय आणि बिगारी 18,000 कमीतोय आणि 10,000त आम्हाला विद्यापीठ चालवा म्हणतायत. वा रे वा, किती हास्यास्पद आहे. आणि आम्ही आमच्या गावाकडे जाऊन सांगायचं, कुठं काम करतो रे? तर विद्यापीठात काम करतो. आणि वस्तुस्थिती अशी की कधी फाशी घ्यावं लागेल. हा कुलगुरू, हा चंद्रकांत पाटील, या महाराष्ट्राचा चंद्रकांत पाटील, या माध्यमातून मी आवाहन करतोय की आमच्या 443 कर्मचाऱ्यातील एखाद्याचं मडं या विद्यापीठात पडल्यावरती तुला जाग येणार आहे का? हा इशारा या कुलगुरूला. आज इथं लटकायचं का या झाडाला? रोहित वेमुला मरतो, अनेक जण मरतायत, आम्ही पण मरायचं का? हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. इथल्या व्यवस्थेला, इथल्या मीडियाला आम्ही मेल्यानंतर जाग येणार आहे का? हा प्रश्न मी विचारतो. आज यांना जाग येत नाही. आम्ही यांचे लाडके भाऊ नाहीत, लाडकी बहिणी नाहीत. आज तुमचे चेहरे बघून माझ्यासारख्या संवेदनशील नेत्याला दुःख झालंय की ही अवस्था आज आमची. 9 दिवस, आता बदलत जाईल, 10, 11, 12. अरे 9 दिवस इथं बसलो आम्ही, खायचं काय? आमच्या लेकरांचे फीस भरायची कशी? आमच्या घरच्यांनी खायचं काय? कुणाचे आई वडील आजारी असतील तर दवाखान्यात घेऊन जायचं कसं? 10,000 रुपयात जगा म्हणतात. चला, यांना लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे या कुलगुरूला की 9 दिवस कामगारांना इथं बसवताय. या माध्यमातून जर का 24 तासाच्या आत या कामगारांचा प्रश्न सोडला नाही तर कुलगुरूंना सुद्धा या ठिकाणी आम्ही टार्गेट केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या माध्यमातून.
म्हणून ताकदीने मी तुमच्या पाठीशी उभा आहे. हा मुद्दा आता फक्त या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विद्यापीठातला मुद्दा नाही, तर आतापासून हा मुद्दा महाराष्ट्राचा मुद्दा झाला असं या आणि यांना असणार आम्ही सांगून देऊ की हे अशी आमची हेटाळणा सुरू आहे. अरे, एटीएम वरचा सेक्युरिटी बरा, मजुरी करणारे लोक बरे, आमचे हाल काय केले तुम्ही? आज आमचे हाल मेल्याशिवाय पर्याय नाही. असे खचून जाऊ नका. बाबासाहेबांचे लेकर आहेत. संघर्षाशिवाय आपल्याला काहीच मिळालं नाही. विजय आपलाच होणार आहे, एवढा मात्र या माध्यमातून. हा संवेदनशील मुद्दा घेऊन मंत्रालयापर्यंत लढूयात, चंद्रकांत पाटलांच्या पुढे आंदोलन करूयात आणि कुलगुरूला सुद्धा पॅन्थरचा हिसका जाऊन यांनी सांगू द्यावा, अन्यथा परिणाम वाईट होतील, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करू. आणि तुमच्या पाठीशी ठामपणे मी उभा आहे. ही मागणी घेऊन राज्यव्यापी लढा लढणार असं आश्वासन देऊन थांबतो. जय भीम.
जूता लेके, अरे चप्पल लेके, इस न्याय व्यवस्था पे, अरे बोलना पड़ेगा, अरे साथ से, अरे हाथ से, आवाज आई, अरे हाथ से, भेदभाव पर, भेदभाव पर, अरे बोलना पड़ेगा, अरे बोलना पड़ेगा, अरे डर गए क्या, अरे डर गए क्या? संविधान लेके, संविधान लेके, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोलना पड़ेगा, अरे बोल मेरे भाई का।